लोकशाही ना, लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी याचे अधिकृत आपले उमेदवार नगराध्यक्ष पदाचे राजेंद्र सिंग आत्माराम यादव आणि त्यांच्यासोबत 31 लोकांची टीम आहे. जोरदार टीम इकडे उभे राहा, कळेल तुम्हाला. 31 लोकांची टीम घेऊन राजेंद्र यादव उभे आहेत आणि मी त्यांना आणि सर्व उमेदवार पाठीमागे आहेत. सर्व समाजाचे या ठिकाणी नाही, ते तिथे राहू दे, मी तिथे जाईन नंतर. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या सर्व लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी या अधिकृत उमेदवारांना आपण निवडून द्या, अशा प्रकारची विनंती आपल्याला मी करतो. खरं म्हणजे कराड ही महाराष्ट्राच्या विकासाची यज्ञभूमी आहे. इथं संयुक्त महाराष्ट्राची मुहूर्तमेढ रोवली आणि महाराष्ट्राच्या विकासाची गुढी उभी राहिली. तो वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकासाचं खऱ्या अर्थाने समाजकारण करणारं हे शहर आहे, असा कराडचा लौकिक आहे. त्या लौकिकात आपल्याला भर घालायची आहे आणि म्हणून त्यासाठी शिवसेनेने यशवंत विकास आणि लोकशाही आघाडीच्या सोबत एकत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. विकासासाठी हे सर्व लोक एकत्र आले आणि म्हणून विकासाचा हा अजेंडा आपला अजेंडा विकासाचा आहे आणि विकासासाठी या कराडमध्ये परिवर्तनाची आवश्यकता आहे, विकासासाठी बदल आवश्यक आहे आणि म्हणून कराडच्या विकासाचा झेंडा हाच आपला अजेंडा आहे. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात इकडे आहेत, बराच उशीर झाला तरी त्या थांबलेल्या आहेत आणि म्हणून लाडकी बहीण योजना देखील आपण केली. मी मुख्यमंत्री असताना माझ्या 2.5 वर्षाच्या काळात अनेक योजना आपण केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, त्याचबरोबर ST मध्ये 50% सवलत देण्याची योजना, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना, अनेक योजना आपण केल्या. आणि या योजनांमध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आणि मी आपल्याला सांगतो की कुणी किती काही म्हटलं, काही केलं तरी सुद्धा, कुणाचाही माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी आपण अनेक निर्णय घेतले. पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये मी फिरलो, विकासाला गती दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि या महाराष्ट्राला सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 करण्याचं काम आपण केलं. माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, सगळ्यांनी महायुतीला भरभरून मताचं दान दिलं आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त मोठं यश गेल्या विधानसभेमध्ये 232 आमदार निवडून आपण दिले. मला अभिमान आहे की शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि शिवसेनेचे 60 आमदार निवडून आले. हा सगळा चमत्कार माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांमुळे झाला. आणि म्हणूनच मी या ठिकाणी एकच सांगतो, इथं एवढी सगळी ताकद राजेंद्र आहेत, बाळासाहेब आहेत आणि सगळी मंडळी व्यासपीठावर बसलेली आपली शिवसेना आणि सगळे एकत्र आलेले आहेत. आणि म्हणून हे सगळी एकत्र ताकद या समोरच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि म्हणून राजेंद्र आपल्या 31 लोकांच्या टीमला घेऊन वाजत गाजत या नगर परिषदेमध्ये गेला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलो. कराडच्या विकासाची गाडी सुसाट गेली पाहिजे. मैदानात उतरली आपली लोकशाही आणि यशवंत आघाडी. खऱ्या अर्थाने प्रगतीचे डबे जोडणार आम्ही विकासाच्या गाडीला. आणि म्हणून येत्या